श्री स्वामी समर्थ. शुभ दीपावली सर्वांना. आपल्या भारतीय संस्कृतीत सण उत्सव केवळ आनंदाचे क्षण नसतात, तर ते आपल्या जीवनाशी निग निगडीत निसर्गाशी आणि प्राण्यांशी असलेल्या नात्यांचं प्रतीक असतात. आज आपण जाणून घेणार आहोत दिवाळीच्या पहिल्या दिवसाचं म्हणजे वसुबारसचं खास महत्त्व. वसुबारस हा शब्द दोन शब्दांनी बनलेला आहे. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच चांद्र महिन्याच्या बाराव्या दिवशी साजरा होणारा सण. हा दिवस कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या द्वादशीला येतो. यालाच गोवत्स द्वादशी असं देखील म्हणतात. या दिवशी गाय आणि तिच्या वासराचं पूजन केलं जातं. भारतीय संस्कृतीमध्ये गाय ही केवळ जनावर नाही, तर गोमाता म्हणून पूजली जाते, कारण तिच्यामुळेच माणसाचं जीवन पोसलेलं आहे. वसुबारसशी संबंधित एक सुंदर पुराण कथा सांगितली जाते. एकदा एका स्त्रीने आपली गाय व तिचं वासरू विकून टाकलं. त्या गायीने रडत रडत देवाकडे प्रार्थना केली, माझ्या वासराला माझ्यापासून दूर का केलं? तेव्हा देव म्हणाले, या दिवसापासून प्रत्येकजण गायीचं पूजन करेल आणि तिचं महत्त्व ओळखेल. तेव्हापासून वसुबारस साजरी करण्याची परंपरा सुरू झाली. तसंच एक दुसरी कथा सांगितली जाते. भगवान श्रीकृष्णाने या दिवशी गोवत्सांचं पूजन केलं आणि त्यांचं संरक्षण केलं. म्हणून गायीचं पूजन हे धर्म आणि कृतज्ञतेचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून नवीन वस्त्र परिधान केली जातात. घरातील गायीला आणि तिच्या वासराला सजवलं जातं. त्याच्या अंगावर हळद, कुंकू, फुलं आणि अक्षता लावल्या जातात. नंतर आरती केली जाते आणि त्यांना गोड पदार्थ, गुळ भाकरी, गवत किंवा पुरणपोळी खायला दिलं जातं. काही ठिकाणी गायीला हार घालतात, शिंगांना रंग लावतात आणि पूजा करून संपत्ती, आरोग्य आणि संततीसाठी प्रार्थना करतात. गाय म्हणजे मातृत्व, सेवा आणि समृद्धीचं प्रतीक आहे. ती आपल्याला दूध देते, शेतीसाठी शेण, गोमूत्र देऊन जमिनीची सुपीकता वाढवते. म्हणूनच तिला काळजाची माता असं म्हटलं जातं. वसुबारस आपल्याला सांगते, आपल्या जीवनातील प्रत्येक देणगीचा, प्रत्येक सजीवाचा आदर करा. आजच्या काळातही जर आपण गायीचं आणि निसर्गाचं रक्षण केलं तर आपली संस्कृती आणि पर्यावरण दोन्ही देखील सुरक्षित राहतील.
वसुबारस हा दिवाळी सणाचा पहिला दिवस मानला जातो. याच दिवशी उत्सवाची सुरुवात होते आणि पुढे धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पद्मिनी पूजा आणि शेवटी भाऊबीज असा सुंदर प्रवास सुरू होतो. वसुबारस म्हणजे दिवाळीचा शुभारंभ, समृद्धी, आनंद आणि कृतज्ञतेचा दिवस. चला तर आपणही या वसुबारसला आपल्या जीवनात थोडी कृतज्ञता आणूया. गाय असो वा निसर्ग, जो आपल्याला देतो त्याचा सन्मान करूया आणि या दिवशी एक संकल्प करूया. आपण देणाऱ्यांप्रती कृतज्ञ राहू, निसर्गाशी सुसंगत जगू आणि संस्कृतीचा सन्मान राखू. आपणा सर्वांना वसुबारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यासारख्या अधिक अधिक धार्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.